Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
मित्रांनो, ई पीक पाहणी किती गरजेची आहे हे तर आपल्या सर्वांना माहीतच असेल. प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षीही ई पीक पाहणी आपल्याला करायची आहे. ज्यांना ई पीक पाहणी म्हणजे काय हे माहीत नसेल त्यांना सांगू इच्छितो की ई पीक पाहणी म्हणजे थोडक्यात पीक पेरा. पहिले आपण हा पीक पेरा तलाठी यांच्याकडे करत होतो, पण आता ऑनलाईन झाल्यामुळे आपल्याला हा पीक पेरा ई पीक पाहणी या ॲपच्या सहाय्याने करावा लागतो. ही पीक पाहणी कशी करायची याचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली म्हणजेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. चला तर मग पाहूया आपण आपला पीक पेरा म्हणजेच ई पीक पाहणी ग्राह्य धरली की नाही, म्हणजेच यशस्वी झाली का नाही हे कसे पाहायचे ते थोडक्यात पाहूया. त्यासाठी सर्वप्रथम गुगल क्रोम ब्राउझर यावरती यायचे, भूलेख महाराष्ट्र असं सर्च करायचं. नंतर पहिलीच साईट आहे त्यावर क्लिक करा किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या वेबसाईटची लिंक मी प्रोव्हाइड करेल, त्यावरती क्लिक करून आपण थेट या पेजवरती येऊ शकता. यामध्ये आपण पाहू शकता विभाग निवडा. या ठिकाणी आपण आपला जो पण विभाग आहे तो निवडायचा व यावर क्लिक करायचं. त्यानंतर सातबारा यावर टिक मार्क करा व जिल्हा निवडा, नंतर तालुका निवडा. येथे पहा, आपण जसं जसं पर्याय निवडू तसं तसं पुढील पर्याय आपल्याला शो होतील. तर जिल्हा तालुका निवडल्यावर गाव निवडा. नंतर अशा पद्धतीने सर्वे नंबर, पहिले नाव, मधील नाव, आडनाव हे ऑप्शन दिसतील. तर येथे आपण सर्वे नंबर, गट नंबर यावर टिक करायचं आहे. नंतर या चौकटीत आपला गट नंबर टाका. नंतर सर्वे नंबर, गट नंबर निवडावर क्लिक करा व वरती असलेला गट नंबर निवडा. नंतर आपला मोबाईल नंबर टाका व सात बारा पहा यावर क्लिक करा. क्लिक केल्यावर हे पेज ओपन होईल. या ठिकाणी जिल्हा, तालुका, गाव दिसेल व या चौकटीत पाच अंकी कॅप्चा कोड टाका व व्हेरीफाय कॅप्चा टू व्ह्यू सातबारावर क्लिक करा. मग अशा पद्धतीने आपला सातबारा ओपन होईल. यावर बघा, एका बाजूला भोगवटदाराचे नाव व एका बाजूला खाते क्रमांक आहे. आपण आपला खाते क्रमांक पहा व आपला खाते क्रमांक लक्षात ठेवा. नंतर सातबाऱ्यावर खाली या. सातबाऱ्याच्या शेवटी इथे आपण पाहू शकता दोन हजार चोवीस पंचवीस खरीप आणि पुढे खाते क्रमांक आहेत. यामध्ये तुमचा खाते क्रमांक असल्याची खात्री करा. जर असेल तर पहा, त्या खाते क्रमांकासमोर तुम्ही पीक पाहणी केलेले पिकाचे नाव असेल. जर खाते क्रमांक नसेल तर मग तुमचा गावचा जो तलाठी असेल त्यांना संपर्क करा व त्यांना सांगा की पीक पाहणी केली पण सातबारावर दाखवत नाही. पण पीक पाहणी करून सात आठ दिवसांनी चेक करा व नंतर तलाठी साहेबांना कॉल करा किंवा ई पीक पाहणी ॲप उघडा व गावचे खातेदाराची पीक पाहणी यावर क्लिक करा. येथे तुम्हाला तुमच्या गावातील पूर्ण शेतकऱ्याची नावं दिसतील. तुमचं नाव बघा व जर तुमचं नाव अशा प्रकारे हिरव्या कलरमध्ये असेल तर याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा मोबाईलमध्ये, जेणेकरून भविष्यात पीक विमा मिळण्यास काही अडचण आली तर आपल्याकडे पुरावा असावा, या खातर स्क्रीनशॉट काढून ठेवा. आणि सातबाऱ्यावर जर नसेल दाखवत तर आणि ई पीक पाहणी ॲपवर जर हिरव्या कलरमध्ये नाव दाखवत असेल तर घाबरण्याची काही गरज नाही, पण तरीही एकदा तलाठी साहेबांना फोन करून त्यांना आपला प्रॉब्लेम सांगा किंवा पीक विमा झालेला आहे, ॲपवर दाखवत आहे पण सातबारावर दाखवत नाही, तर ते हा इश्यू सॉल्व्ह करतील. दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या इतरही शेतकरी बंधूंना हा व्हिडिओ शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.